Ajit Pawar गटाची काल देवगिरी बंगल्यावर बैठक झाली. राष्ट्रवादीच्या या बैठकीला नवाब मलिकांची उपस्थिती होती. आतापर्यंत मलिक तटस्थ आहेत, त्यांची भूमिका तटस्थ आहे अशी माहिती त्यांच्या कार्यालयाकडून सांगितली जात होती. मात्र आता नवाब मलिक हा Ajit Pawar गटासोबत असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. मागच्या हिवाळी अधिवेशनात ईडी कोठडीतून नुकतेच बाहेर आल्यानंतर नवाब मलिक सत्ताधाऱ्यांच्या बाकावर जाऊन बसले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fandaivs मलिकांबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी असं विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय.
नाही, ते काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहेत. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
Zee 24 taas.